ताकारी योजनेचे पाणी येरळा नदीपात्रामध्ये सोडण्याची कार्यवाही सुरू झाली असून येत्या पाच ते सहा दिवसांमध्ये हे पाणी येरळा नदीमध्ये दाखल होईल अशी लेखी ग्वाही ताकारी उपसा सिंचन व्यवस्थापनाचे उपविभागीय अभियंता नरवडे यांनी दिल्यानंतर निमणी येथील रास्ता रोको आंदोलन पाठीमागे घेण्यात आले. निमणी स्टँड चौकात येरळा काठच्या निमणी, तुरची, राजापूर, ढवळी, नागाव, नेहरूनगर, शिरगाव, बेंद्री, लांडघोळ, तासगाव येथील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन केले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अधिकारी, सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी व पोलीस उपनिरीक्षक दीपक भांडवलकर यांच्यामध्ये चर्चा होऊन जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेले लेखी पत्र उपस्थित सरपंच विकास डावरे, सौ रेखा रवींद्र पाटील, मेघा मलमे, उपसरपंच राजेंद्र घोडके, रावसाहेब कोळी, सदाशिव खरात, माजी सरपंच ओमकार पाटील यांनी स्वीकारले. आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा परिषद सदस्य संजयदादा पाटील व निमणीचे माजी उपसरपंच आर डी पाटील यांनी केले. यावेळी गणेश पाटील राजापूर, गणेश पाटील तुरची, पुरण मलमे नागाव, दुकानेसर शिरगाव आदींनी मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्र कृष्णा खोरे विभाग महामंडळ ताकारी योजनेचे उपविभागीय अभियंता नरवाडे, शाखा अभियंता नीलम शिंदे, निकिता पाटील यांनी सद्यस्थितीची माहिती दिली. यावेळी परिसरातील शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्हाला जी वर लोक पाणी फोडते तो विषय संपणार आहे. आणि इकडलं जी पाणी वड्यातून तुम्ही सोडलं की लोकांची नाही ती भानगड त्या सगळ्या कॅनलमधलं कोण रात्री राखत बसत नाही, त्यामुळे पाणी उचललं जाते, पाण्याचा फ्लो कमी होतोय, त्यामुळे पाणी येत नाही खाली. त्यामुळे हे जर तुम्ही केलं आजच्या आज तर तुम्हाला कुठलाही त्रास नाही आणि पाणी लवकर. आणि आम्ही असं म्हणत नाही त्यांचं पाणी आपण घेतो, तुम्ही त्या सोडा चालू करा सोडायला आणि ते पाणी खाली सोडा.
दुसरा मुद्दा महत्वाचा, कोल्हापूर हा बंधारा कोणाकडे? तुमच्याकडे आहे का? प्यायला नाही, काही गावच्या स्कीम वेळेवर आहेत, त्या स्कीम सगळ्या बंद आहेत, सगळ्या स्कीम बंद आहेत. त्यामुळे याची गांभीर्याने दखल घ्या, आमच्या भावना आंदोलनकर्त्याच्या समजून घ्या. शेवटी आम्ही सुद्धा शेतकरी आहे, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहेत. या सगळ्या भावना तुम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवा. तातडीनं येणाऱ्या पत्रामध्ये तुम्ही म्हणता पाच दिवस, तेरा आणि पाच अठरा, अठरा तारखेला काहीतरी तुमचा प्रोग्रेस दिसला पाहिजे, अन्यथा वीस तारखेला साहेब मग यापेक्षा.
या मागणीसाठी येरळाकाठचे सर्व शेतकरी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आपले नेते सन्माननीय संजयदादा पाटील आणि सन्माननीय आरडीआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रास्ता रोको करतोय. संयमाची पण एक लिमिट असते, गांधीगिरीची पण एक लिमिट असते. त्या दिवशी.